ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा सोलापूर शहरातील प्रभाग एक तीन व चारमधील विकास कामांसाठी एकूण एकोणपन्नास कोटी रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली असून येत्या आठ दिवसात तीन कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळणार असल्याची माहिती नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोटे व शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखालील झालेल्या बैठकीत ही चर्चा झाली यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते याप्रसंगी शशिकांत थोरात संजय भूमकर अक्षय अंजीकाने रेवंत चव्हाण सागर आत्नुरे संदीप पाटील बिपिन पाटील सूरज पाटील संजय होमकर संजय साळुंखे गुरुराज पदमगोंडा आप्पू ओळागड्डे आदी मान्यवर उपस्थित होते सुरेश पाटील समर्थक प्रभागातील नागरिक आणि भाजप कार्यकर्त्यांची यावेळी मोठी गर्दी झाल्याचे दिसून आले काय सोलापूर काही लोक आम्ही घर वापसी केलेला आहे आमचे माननीय मुख्यमंत्री दोन दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आणते त्यावेळी त्यांनी सांगितले इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि अध्यक्षांना की बाबा आपल्या सोलापुरातले जे काही जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे कुठल्याही पक्षात असू दे त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोटेसाहेब आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर आमचे आमदार सुभाष देशमुख विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापुरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत पुन्हा त्यांना घर वापसे करण्यात आलेलं आहे अजून ज्यांना ज्यांना करायचं आहे काय लोक आहेत अजून लय लोक आहेत सर्वांना घेऊन त्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं यावेळी झेंडा भडकवणार आहे गेल्यावेळी एकूण पन्नास आले असतील यावेळी जवळजवळ पंच्याहत्तर नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून आण येण्यासाठी आमचे सर्व सोलापुरातले जनता जनार्दन आणि कार्यकर्ते काम करतील कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडाला आहे आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितलेत डोक्यावर बर्फ कोंडा सगळ पायत भिंगरी या पद्धतीनं सोलापूरला शत प्रतिशत भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा कुणाला काही बोलू नका सर्वांना घेऊन काम करा त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केला आहे आम्ही सर्वजण गेलेलं आहे अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत मला तर असं वाटलं आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये इतर पक्षाचं डिपॉझिट राहील का नाही त्याही जगदंबा माताला माहीत आहेत कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापुरात पक्षाचे प्रवेश करालेत काम करावे चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी कराल या राज्यात आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करालेत या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोरे साहेब हे पालकमंत्री आहेत त्यांनीही काम करालेत सर्व आमदारांनी मिळून एक चांगलं त्या ठिकाणी काम करून पुणेशे एकदा आमच्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक व्हावं ही चार देवीची चा मी प्रार्थना करतो आपण सर्वजण मला पा पक्षात पुन्हा वापसी केल्या करून घेतल्याबद्दल सर्वांचं मी रूढी आहे चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे तुमचा आशीर्वाद माझ्या गेल्या चाळीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे का नवीन कार्यकर्ता नाही आहे कोणतं काय गडबड बडबड करत असतील ते हे तसंच तसं उत्तर देतो परंतु फडणवीस साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितले त्यांना कुणाला बोल वाईट बोलू नको जेणे कुणी आम्हाला वाईट बोलत असतील भविष्यात त्यांना का आम्ही सोडणार नाही आम्ही पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत आत्ता आलेले तर आम्हाला जर शहाणपणा शिकवत असतील तर आम्ही गप्प बसणार नाही अजून आमचं वानर सेना भाजपमध्ये या लागला आहे आता आम्ही मातारा झाला आमचं वॉर्नर सेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील वॉर्नर सेना म्हणजे तुम्हाला माहीत आहे रामाचं शेतो बांधले तसं आमचं वॉर्नर सेना जर खव खवळलं कोणी जर विरोध करत असतील लोक मरत असतील आम्ही असं करू तसं करू आम्ही जसाच तसे उत्तर देऊ सर्व आमचे आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे अजून जे काही येणारे या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कोण भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असतील त्याचं या ठिकाणी स्वागत आम्ही करणार आहे आणि परोणी साहेबांना घेऊन जाणार आहोत आता मी काय सोलापूर शहरामध्ये जे काही आमचे पत्रकार बंधू आहेत आमचे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीच्या इतर सर्व मतदार आहेत त्यांनी त्या त्या प्रवाहातलं त्या मतदारसंघातलं कामं करावं जेणेकरून जिथं पाणी येत नसतील जेणेकरून जिथं देण्याचे काम असतील जेणेकरून या ठिकाणी रस्ते नसतील आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काल आमचे परवणी साहेबांना मी जो पत्र दिलं मी जवळजवळ एकोणपन्नास कोटी रुपयाचं कामं सुचवलो एक थोड्याच दिवसात माझे म्हणजे आठ पंधरा दिवसाच्या आत तीन कोटीचे कामं मंजूर होतील जे आवश्यकता आहे ते कामं मी सुचवलो आहे अजून तुमचं सोलापूर शहरात काय असेल तर सांगा मी आमच्या या चारही आमदारला सांगून शहराचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या देवीच्या प्रार्थना करणार